भारतात सर्वाधिक प्रमाणात आढळणारा कॅन्सर म्हणजे तोंडाचा कॅन्सर. त्याच्यापासून आपला बचाव करायचा असेल तर त्याच्या अर्ली साइन्स किंवा तो दिसतो कसा, आपल्याला कसा तो ओळखायचा हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. मी Doctor Parag Watve, Head and Neck Cancer Surgeon, Kolhapur Cancer Centre. तर तोंडाच्या कॅन्सरची प्रमुख लक्षणं म्हणजे तोंडामध्ये तयार होणारा लाल किंवा पांढरा पट्टा, हे कॅन्सरच्या पूर्वीचा टप्पा असू शकतो. आणि तोंडामध्ये एखादी जखम, ज्याला अल्सर म्हणतात, असा अल्सर जर दहा ते पंधरा दिवस भरून येत नसेल तर हे मात्र खूप काळजीचं कारण असू शकतं. अशा प्रकारच्या सर्व अल्सर्सची तपासणी योग्य वेळी करून घेणं गरजेचं आहे. त्याच प्रमाणात अचानकपणे दात गळून पडणे, त्याच्यामध्ये काही इजा होत नसताना किंवा दुख दुखत नसताना हा दात अचानकपणे गळून पडणे, मानेमध्ये गाठी किंवा लिम्फनोड अवधानं तयार होणे, त्याचप्रमाणे जिभेमध्ये खूप दुखणे, कळ होणे किंवा गिळायला त्रास होणे, तोंडामध्ये काहीतरी सतत वेगळेपणा जाणवणे, फॉरेन बॉडी सेन्सेशन म्हणतात, काहीतरी तोंडात असल्यासारखं जाणवणे, ही सर्व कॅन्सरची लक्षणं असू शकतात. पण ही सगळी पुढे गेल्यावरती होतात. सो हे सगळे आपल्याला अर्ली स्टेजमध्ये पकडायचं असेल तर तोंडात येणारा पांढरा किंवा लाल चट्टा आणि न भरणारी जखम किंवा नॉन हिलिंग अल्सर या दोन गोष्टींवरती मात्र आपल्याला लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही स्वतःच्या तोंडाची रोज तपासणी करू शकता. रोज ब्रश करताना सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही तोंडाची पूर्ण योग्य तपासणी केली तर अशा प्रकारच्या प्री मॅलिग्नंट चेंजेस म्हणजे कॅन्सरच्या पूर्वीचे टप्पे तुम्ही ओळखू शकता आणि त्वरित डॉक्टरांना भेटून त्याची तपासणी करून घेऊ शकता. याविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.